मुरूम नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी ७ उमेदवार तर नगरसेवक पदासाठी ७० उमेदवार मैदानात. राष्ट्रवादीने कसेबसे जमवले पॅनल, काँग्रेस नाममात्र शिल्लक. मुरूम, तारीख १९. महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नगर परिषद निवडणूक अर्ज दाखल प्रक्रिया १० नोव्हेंबर पासून ते १७ नोव्हेंबर रोजीपर्यंत पार पडले. मुरूम नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत १०८ उमेदवारांनी नामनिर्देशन दाखल केले. त्यापैकी ११ नगराध्यक्ष तर ९७ नगरसेवक पदासाठी अर्ज भरण्यात आले होते. दिनांक १८ वार मंगळवार मुरूम नगर परिषद सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी रणजित सिंह कोळेकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीमती मनीषा वडेपल्ली, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी नाना मोरे यांच्या उपस्थितीत छाननी प्रक्रिया पार पडली. या दरम्यान १०८ अर्जापैकी ७७ अर्ज वैध ठरले असून त्यापैकी नगराध्यक्ष पदाच्या एक जागेसाठी ७ अर्ज तर नगरसेवक पदाच्या २० जागेसाठी ७० अर्ज वैध ठरले. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचे बापूराव माधवराव पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अजित कुमार अरविंद चौधरी, शिवसेना शिंदे गट चंद्रशेखर सिद्धरामप्पा मुतकन्ना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रफिक दादामिया पटेल तर ३ अपक्ष प्रशांत राजविलास पाटील, लखन दिगंबर भोंडवे, सिद्धलिंग राजशेखर हिरेमठ या ७ उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक मैदानात उतरले आहेत. नगरसेवक पदासाठी भाजप २०, शिवसेना ९, शिवसेना उबाठा १४, काँग्रेस ३, अपक्ष ४ तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एकाच घरातील ३ व्यक्तींना एकाच उमेदवारांना २ ठिकाणी उमेदवारी देऊन कसेबसे पॅनल तयार करून २० उमेदवार मैदानात उतरवले आहेत. सत्ताधारी काँग्रेस पक्षाला मात्र पॅनल उभे करता आले नाही. फक्त ३ उमेदवारावर संपुष्टात आली आहे. म्हणजे जवळजवळ मुरूम शहरातून काँग्रेस पक्ष नाममात्र शिल्लक राहिली आहे. दिनांक २१ नोव्हेंबर दुपारी ३ वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख आहे. किती आणि कोण अर्ज मागे घेतील हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे.